आम्ही आहेर करू असता, आपण सुपारी तुम्ही द्यायची.
हा.
भावाला रुखवतावरच बसवतो पोरांच्या तिथं, मामाला.
अहो मी जाईल की.
गंधन पावडर लावून इथं टिकला लावून काजळाचा.
कुठे जाणार आहे तुम्ही?
लगे म्हणे नाव घे मी आला आला रुकवत रुकवत होती किल्ली आणि मनोज दाजीच्या मागे लागली उंदराची पिल्ली, डुकराची पिल्ली, <laughs> डुकरा.
अरे अरे अरे. नमस्कार मंडळी,
नमस्कार.
काय चाललंय सगळ्याच?
नमस्कार.
हा, कोण आहे ओळखला का हे?
माझी बहीण आहे 2 नंबरची, ह्यांची मेवणी पूजाताईची बहीण 2 नंबरची.
मेवणी आहे माझी वाघुली. आज आलोय मेवणीला भेटायला वाघुलीला. ती कोण आहे ते बघा,
आपले योगेश भाऊ आहेत.
ते एकटा जीवले. हा, तर मग आम्ही दोघं आलोय भेटायला त्यांच्या बहिणीला आणि माझ्या मेवणीला. आणि मेहुणीला कलाकार आहे बरं का, म्हणजे ह्यांची खानदानच आहे कलाकार, आहे का नाही?
काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे.
ह्यांना तर काय तुम्ही बघतायच काय काय कला येते ते. आता मेहुणीनं काय काय केले ते दावा बघा, बहीण भावंड मिळून काय काय केले बघा. नावालाच वाटलं मला तर आश्चर्यच वाटलं.
हे बघा हे झाड घरी केले ती कशाची झाड आहे ती काय माहिती, ह्याच्या इथे वाटतं जास्वंदीची.
हा, आणि क्रीमच्या डब्यात कशी तयार कलर देऊन केले बघा.
हे बघा ही कासव
कासव कासव कशाची आहे ती माहित आहे का मंडळी? ती अंड्याचा ट्रे असतो, ती अंड्याचा ट्रेच केलंय छपरीचं.
आणि आपली बुगी
हा बुगी तुमच्यासारखी दिसते अशी.
बुगी बुगी हा ना, तरी तुमच्यासारखी दिसते जरा.
दोन येणे घातले. आणि चहाचा कप,
आणि हे कशा कशाच केलंय ती?
ही चहाचा कप होता त्याचा केलेला आहे.
हा
आणि जत्रात आपल्या इथं येत नाही का चिटकवायचं हे, त्याचं हे असं बसवलेलं आहे इथं.
हा, किती भारी दिसते ती फुलदाणी,
कारण की म्हणलं तर चाय अडकवायला होईल आणि इथं वर केले असं अडकवायला.
छानच केलंय बाबा. लय कलाकार मिळून आहे मैंदळीच.
आणि ही झाड केलंय, तरी झाड कशाच केलंय, खायची शेंगा असतात का नाही त्याचं केलंय बरं का मी.
हा,
त्याला कागद चिटकवलं तर भुईमुगाच्या शेंगाचं केलंय.
भुईमुगाच्या शेंगाचं तो का कागदाची पक्का केली ती ना, त्या शेंगाच्या पुढचे टोचाचं त्याचे चोच केली आहे,
झाड दाखव.
आणि झाड म्हणलं तरी झाड कसं आहे, वांग्यात झाड आहे.
लईच भारी. वांग्याच्या झाडाला चिमण्या
हा, वांग्या झाडाला कलर दिला, हिरवं झाड केले कलर देऊन.
बघा, म्हणजे वाळल्याला वांग्याचं झाड उपटलंय आणि त्याला हिरवा कलर दिला आणि ती केली कला. चिमण्यांचे झाड आहे का नाही? चिव चिव चिमण्याचे झाड, चिव चिव चिमण्याचा थवा आणि किलबेल्याचं झाड. अजून काय धबधबा,
धबधबा केलाय, ती मोर आहे तिकडं
यो का, बघा धबधबा.
हातात घेतो.
हे का
आणि ती मोर
धबधबा काही पाणी
बघू.
फिव करते.
मोर राहिला की तिकडं मोर आहे की.
हा, आणि मोर बी केला यो का,
हा काय
काय नाही हो त्याला दगडाचा बी. मोर तर लय आवडला मला, लय सुंदर मोर केला हो का.
म्हणून दावा तुम्ही मोराची कविता, मोरा रे मोरा काय तुझा तोरा, हातात घेऊन ऐकू दे आपल्या फॅमिलीला. हा एकदा
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
मोरा रे मोरा काय तुझा तोरा. हा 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 लाजताय काय हो तुम्ही?
म्हणा तुम्ही. मोरा रे मोरा काय तुझ्या तर
मला ते मोराच्या आड त्या मला पिसार
मोरा रे मोरा काय तुझ्या तोरा, रंगीत पिसारा, डोक्यावर तुरा, वर बघ वर काळे काळे ढग,
एक पाय दुमडून पिसारा फुलवून,
एक पाय दुमडून पिसारा फुलवून नाच तरी खरा मोरा रे मोरा.
पिसारा फुलवून.
तसा ही मोर बनवलाय बघा मी.
हा आणि ती पिसाऱ्याच्या आड मोर लपल्याला दिसतच नव्हता ही. ते का ते का.
नाही असं धरलं दावत होतो असं.
हा
आपलं काय मुकडा रोजच बघतो किती आपली फॅमिली मुकडा माझा रोजच बघते, पण मोर
डावलाय बघा काय का आमच्या भावाला किती येड्यात काढते बरं.
हा बघा कसं वाटलं मेवणीने माझ्या बनवलेल्या वस्तू.
तुमचा माझा रोज बघतो. माझ्या बहिणी एवढ्या तर हुशार आहेत का नाही, एकच नंबर. पण हे बघा नुसतं तुम्ही
ती
बघा बोलत
तर तुम्हाला तर माहिती आहे का नाही, मनोज भाऊ काहीच काम करत नाही तर त्यांना
मागचं डावा आहे चित्र कसं काढलंय ती. होय,
असं बाबा
काहीतरी काम लावा.
पाठीमागचं दावा कसं काढलेलं आहे चित्र.
देखना देव आहे बरं का हे, एवढाच सगळं काम करतो आम्ही, काय नाही आम्ही बसतोच निसता.
ही दाखवा नुसतं काय करत नाही अहो. हे बघा
आणि ही बघा ही काढली कलाकुसर, म्हणजे सावट पडलेली सावटीवर गिरवली आहे असंच शिशीनं. होय कला केली. आणि ते का ती ते औषध गोळ्या ठेवायला केले छकडीवर.
जाऊन तर दावा इतक्या लांब नाही दिसत.
होय थांबा जवळच धावतो आता.
हा, जवळ दावल्यावर मग दिसतंय.
हे बघा छपडीच आहे सगळी. ते औषध साबण काय काय ठेवाय वस्तू केले कुठं.
आणि गड्याळ बघ तर माग आहे माग
हा हे बघा इकडे एक बाहुली केली. हा
आणि काही केले एक झुंबर पंखाय वरी.
झुंबर तर लय भारी आहे.
ते बघा तिकडे एक केलंय की पिसारा फेकायची मोर.
हा, आणि या घड्याळाला काय लावलंय बघा तुम्ही.
मोरच केलाय तिथे ही. होय
हातात घ्या, हातात घ्या,
हा,
हे बघा इथं घड्याळाला ही काय लावलंय असलं नटवले त्याला, नवच केले बेगडं दिसतं घ्यावं चांदीचं असले होय.
चांदीचं घड्याळ असल्या दिसतंय का नाही?
काय बी केले बाबा.
करायला पाहिजे.
हे बघा ही लाव का माग आहे त्या मोराच्या माग पिसारा लावायचा का?
वर चिमण्या तिथं, वर चिमण्या आहेत अजून वर. ही झुंबर
हा हे का ही ही जुरमुळे चिमण्या त्यालाच केली नाही.
आणि बनवल्या कशाच विचारा की मला.
कशाच केल्या?
साड्याचं बॉक्स असतात का नाही त्याचं बनवलंय.
हा त्याच्या छपड्याचं, साड्याच्या बॉक्साच्या छपड्याचं केलंय सगळं.
हा,
ही शिका काय तर बहिणीकडून शिका.
शिका तुम्ही. ह्यांना काय येत नाही का नाही भाऊ, काय सुद्धा येत नाही. नुसतं म्हणते पूजा ताई आणि योगेश भाऊ सगळं करते, मनोज भाऊ आयतं खाते.
असं दे बाबा, खाणार तर पाहिजे
हो का डेरी केवढी सुटली.
सगळ्यांना. का केल्यावर खायचं कोणी?
हा.
बघा की तब्येत कसली वाढली हो का.
शर्ट घातलाय असला आकोड खान तब्येत दिली.
तब्येत वाढली बघा की हो का, हे तोंड हे केवढं दिसतंय मोठं मोठं.
बहिणीला कळतं का कापड धुवायची माझी?
गाल दिसायला लागलं मोठं मोठं नुसतं.
25 25 ड्रेस पडल्या तर धुवायचं.
आवा एक रोज एकच एक ड्रेस 2 दिवस घालाव का नाही हो?
हे
एकच एक दिवसच घालायचा. दुपारनं चाललं बाबा फिरायला गेलं की दुसरा.
ही अशा बोलण्यामुळेच बहिणी आळशी होते.
हा,
तर
वॉशिंग मशीन घेऊन द्यावी.
द्यावी भावानं घेऊन.
दिली की मोडून.
कुठं? दुकानात?
आवा दिली होती घेऊन.
दुकानात.
काय झालं माहितीये का, त्यांचा घोटाळा झाला, ते नीट करून आणले, भंगाराला ऐकली.
बघा, तुम्हाला पटतं का मंडळी, सांगा तुम्ही दादा.
सगळं दिलंय बहिणीला, washing machine, cooler, fridge, TV.
फाटलं सगळं. मी ऐकलं काय मग?
गार प्याय आणलं, यांना स्प्राईट आणली हा, आणि थोडी एवढी घेतली आणि आता बाकी तशीच ठेवली.
इकलं नाही पण काय केलं, काहीतरी घोटाळा झाला त्या वॉशिंग मशीनचा, जुनी होती, त्यांनी ऐकली, राग राग भंगाराला असते.
असं झालंय काय? आता नवी द्यावी घेऊन आता.
आता नाही, आता कशाला, आता तुमची तुम्ही घ्या.
त्रास पडतोय म्हणल्यावर. नवी का एकदाच असताय? बरं ठीक आहे, घेऊ आम्ही तुमच्या बँकेत.
तुमचं पैसे कुठे ठेवता एवढं?
मग वहिनी बोला काहीतरी, काय चाललंय काय नाही?
काय नाही, बरंच चाललंय. काय बोलायचं आता?
आमचं साडू कुठं गेलं तर?
त्यांना आज काम आहे.
होय.
हा, माळीनगरला काम आहे त्यांना रथाचं.
बर बर.
पद्मावती रथ आहे आमच्याकडं.
हा, सांगा तुमच्या रथाची माहिती 2 मिनिटं. मंडळी, वाघोली गावामध्ये धनाजी आडगळे साडू आहे माझं. तर कोणाला लग्नासाठी काय काय भेटतं आपल्याकडे, सगळ्या गोष्टी सांगा.
मावळा इथं अक्षदा वाटायला लेडीज आहे त्या.
हा
आणि पद्मावती रथ नाही का नवीन निघलेला, तसला रथ घेतलेला आहे, डोली घेतलेली आहे.
हा, गोल गोल
राजेशाही पद्धतीने लग्न करण्याची परंपरा.
हा, जर तुम्हाला पाहिजे असला तर तुम्ही त्यांना हे
फिरायचा रथ. हा
पेशवाई काळात कशी नवरी नेत होती डोलीत बसवून,
करा, कमेंट करा ह्यांना पाहिजे असलं
हा,
तसं
तुम्हाला पाहिजे असलं तर मला.
बर.
पेशवाई साड्या काष्ट घालून, आंबड घालून त्यांचा ग्रुप आहे असा.
हा हा,
हा, आणि कोणाला हवा असेल तर नक्कीच
कोणाला लग्नाची ऑर्डर असेल तर तुम्ही अवश्य मनोज कसबे यांशी संपर्क साधा, ते त्यांच्या साडूला सांगतील.
नक्कीच, अवश्य अवश्य. लय भारी वाटतं राव ती रथात नवरा नवरी.
पेशवाई शिवाजी महाराजांच्या काळात पेशवाई ती काष्ट साडी घालायची, नवरी डोलीत बसवून न्यायची,
होय, ती मनानंच असं फिरतोय गोल पुढं गेलेलं आणि ती उडलेलं औषध लय भारी वाटते ती.
शिंगाट असतात दोन वाजवायला पुढं अजून
हो, मावळा
शिंगतुतारी असती,
छत्री असते.
ग्रुप
हा,
छत्री
शिंगाड
म्हणजे जी पहिल्या पहिल्या जे काळात होतं ते आता निघालेलं आहे ना.
शम पेशवाई पद्धत शिवाजी महाराजांच्या काळात आहे ती रूढ परंपरा एकदम बघायला पण मस्त, आम्ही पण बघितली एकदा.
छान वाटतोय.
तुमच्या पोरांच्या लग्नात
ए विषयच नाही, येस दर्शाच्या लग्नात आपल्या.
सुपारी टचून घ्यायची.
हा, पोरच त्यांची आहे ती.
सुपारी आमचा भाव ठरवायला.
हो, आम्ही आहेर करू असता, पण सुपारी तुम्ही द्यायची.
हा,
भावाला रुखवतावरच बसवतो पोरांच्या तिथं मामाला
अहो मी जाईल की
गंधन पावडर लावून इथं टिकला लावून काजळाचा.
कुठे जाणार आहे तुम्ही?
लगे म्हणे नाव घेईन मी. आला आला रुकवत रुकवत होती किल्ली आणि मनोज दाजीच्या मागे लागली उंदराची पिली, डुकराची
डुकरा
अरे अरे अरे,
पिली, <laughs> डुकराची पिली.
उंदराच्या नाही, डुकराची.
असं आहे, असं सारखं करते बघा, येड्यात काढते.
अशा आण गेली मी.
काय करायचं
असू द्या, असंच बोलून चालून असलेलं कसं असतंय.
आता, दोघंच नाही ना तुम्ही, त्याच्यामुळे असंच गोळ चाल मला.
आता आमचं साडू असतं म्हणजे मग मी गेलो असतो तुम्हाला.
साडू तुमची वाट बघून वाट बघून गेलं, म्हणलं आता
साडू नाही तर काय करायचं?
हा, उशीर झाला आम्हाला, उन्हाचा रग झाला यायला.
जातो.
यावं म्हणलं गाठ घेऊन एक बार मेहुणीची, काय बी असू द्या. बघा या.
कुठलं आमच्याकडे येत होतं, ह्यांचं काम होतं म्हणून आले, तर आता कोण यायला लागलंय माझ्याकडे सवड काढून वर. कोण येत नाही.
नाही हो, सवड काढून यायला काय झालं?
मीच म्हणलं चला माझ्या बहिणीकडनं जाऊन येऊ, आलोय जवळ तर.
हा
हम्म.
ते म्हणत होतं, कशाला दुसरं काम आहे की.
हा, आमचं भाऊ म्हणलं चला बरं, भाऊ म्हणलं चला जवळ आहे तिथनं म्हणून आले ते.
मी म्हणलं चला व. हो म्हणून आलो बघा, इथं जवळच होतं, फक्त 4च किलोमीटर होत.
नाही तर काय वाटत मेवणीकडे. होय भाऊ, मेवणीकडे वाटत नसतं.
हा. नाही, काय करायचं?
हा, नाही वाटत आहे का, काय करायचं
नाही वाटत.
कसा आहे भाकरीच्या बरोबर कांदा. <laughs> म्हणून मी म्हणलो चला, म्हणून आल्या तर इकडं.
म्हणून तर आहे. मग काय, मग काय.
मग.
वाटतं का खरं फॅमिली तुम्हाला सांगा?
अहो फोन केलता मी, दाखवू का फोन केलेला टायमिंग?
हा मग बाबा.
<laughs>
आणि इकडं बसली तर आपली दुर्गा. दुर्गा काय चाललंय? हाय कर.
ती नाही जास्त कोणाला बोलत,
हा लाजली बघा, लाजली.
ते नाही कोणाला बोलत.
तर मग मंडळी बघा माझ्या मेहुणीची कला कशी आहे तर मला दाखवले सगळं, किती छान वाटतं एकदम. मला तर लई भारी वाटलं हे बघून सगळं. आणि टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू केलेली आहे सगळी, टोटल टाकून दिलेल्या वस्तूपासून टिकाऊच केले सारं. आणि मग सांगितल्याप्रमाणे कोणाला डोली पाहिजे असेल, पुन्हा रथाला काय म्हणते पद्मावती रथ पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क साधा.
पद्मावती, पद्मावती.
कार्ड आहे का आपल्याकडं?
कार्ड नाही छापलाय अजून.
बरं चालतंय, कार्ड छापल्यावरती नक्कीच पत्ता देईल आणि तुम्ही संपर्क साधा. सगळ्यांनी सपोर्ट करा.
जरी तुम्हाला फोन केला तर चालतंय की.
हो, काय प्रॉब्लेम नाही, कळवा.
आता या माझ्या भावाला फोन करा, ह्यांना करा, ह्या दोन्ही कोणाला तर फोन केला तर चालतं, तसं काय नाही आपलं.
हो, एकटा जीववाल्यावर कमेंट करा किंवा आपल्या घरपरपंचावर कमेंट करा पाहिजे म्हणून. सपोर्ट करा सगळ्यांनी. चला मग भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची.
धन्यवाद.
उन्हातान्हात जास्त काही फिरू नका. हा बाय.
बहिणीला आलेल्या स्प्राईटची बाटली आणायला लावली, आकूड बाटली
आता उलटे होते तर काय की माझ्या जावं तर
आणि हो का बाटली पिऊन एवढं ठेवलंय गलासात,
पाच वाऱ्या झाले, पाच वाऱ्या झाले बघा म्हणायचं.
हा, एक बाटली पिऊन एवढं ठेवलं या.
एवढं ठेवलंय हा बाटलीतलं तेवढंच राहिले.
<laughs>
आम्हाला पिऊन दिलं, आम्हाला तो मँगो ज्यूस मी नाही पेत बाई, मँगो ज्यूस आणला.
तिसरी तिसरी बाटली आहे अर्धी ती.
एकच बाटली आहे इथं, कुठं 3 बाटली आहे त्या, एकच आहे तेवढी.
ते दुर्गापाशी दिसले का? बरं चला मंडळी, हे असाच मेवना याड लावत राहील, हाय का नाही? मेवना असंच याड लावायला. तर मग काळजी घ्या सगळ्यांनी.
मेवण्याशिवाय सतना गतन काय मेवना मेवना करताय उगाच.
हा चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय, चला भेटू परत, निघतो आम्ही पण आता.
बाय. या.